आज बाबांच्या कृपेचं कार्य म्हणजे charcha baithak. आम्ही जरी बैठक म्हणजे का आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो, हवन नाही केलं, काही नाही केलं, पण बाबांनी जे आम्हाला शिकवण दिली, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, या आधारावर आमचं सगळ्यांचं जीवन सफल झालं. आणि बाबा नेहमी margdarshan करायचे, कारण बाबाचे संबंध त्या भगवंतासोबत होते. त्या भगवंतांनी या दैवी शक्तींनी बाबाला margdarshan केलं आणि ते margdarshan बाबांनी तुम्हा आम्हाला दिलं. म्हणजे बाबांची अफाट भक्ती होती. बाबांनी जेव्हा भक्ती केली, भगवंतांनी सतवलं बाबांना, परीक्षा पाहिली बाबांची, का याची भक्ती कशी आहे. हा देवळात जाते, पाणी टाकते, संन्यासानं सांगितलेल्या मंत्राप्रमाणे तो आपला विधी करत आहे. बाबांची वेळोवेळी बाबांच्या भक्तीची परीक्षा कोण घेतली? त्या भगवंतानं घेतली. खूप अनुभव आले बाबांना. हनुमानजीची भक्ती करताना खूप सारे अनुभव आले. घरामध्ये पुतणीच्या अंगावर फोड, त्या शांताबाईच्या नातवाच्या अंगामध्ये भूत, खूप प्रसंग आले बाबावर. म्हणजे भक्ती खूप कठीण आहे. आणि बाबांनी जे भक्ती केली, फार मोठा त्याग होता बाबाजवळ. त्या त्यागाच्या भरोशावर भगवंतांनी बाबांना margdarshan केलं, चार तत्व दिले, तीन शब्द मिळाले, पाच नियम मिळाले. आणि त्याच्यामधला आजच्या या चर्चा बैठकीचा एक लहानसा विषय आहे, कुटुंबात व सेवकात एकता कायम करणे. का बरं हा विषय जोडला असेल याचाही आम्हाला मंथन करावं लागेल, अभ्यास करावा लागेल. का एकता राहिल्यानं काय होते आणि एकता तुटल्यावर काय होते. एकता जर राहिली सगळं चांगलं चांगलं होत जाते, आपलं काम परिपूर्ण होते, आपला परिवार चांगला चालतो, आपण आनंदामध्ये राहतो, आपले स्वप्न पूर्ण होते. आणि एकता जर भंग झाली तर कुटुंबामध्ये आपला नाश होते.
म्हणून एकता ही फार महत्वाची आहे. आता एकता ठेवायची कशी? कुटुंबामध्ये आपण राहतो, आपण प्रापंचिक आहोत. बाबांनी भक्ती केली, प्रपंचाच्या दूर होते बाबा. भक्ती करताना बाबांनी सव्वा वर्षाचा त्याग केला असं काही जुने लोक सांगतात, मी तर पाहिलं नाही. म्हणजे प्रपंचाच्या दूर होते बाबा. आम्ही प्रपंचामध्ये आहोत आणि कोणतीही भक्ती न करताना चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आम्हाला मिळाले. या नियमामध्ये ताकद किती आहे हो? जे दगडाच्या मूर्तीत ताकद नाही ते ताकद या नियमात आहे. जे धाग्या दोऱ्यात कोणी लिंबू देत होते त्याच्यामध्ये ताकद नाही, ती ताकद या तत्व शब्द नियमामध्ये आहे. ही ताकद आली कशी? म्हणून आम्हाला काही न करताना या मार्गावर जे देव आम्हाला मदत करते, तर काय हनुमानजीनं आम्हाला स्वप्नात कधी सांगितलं नाही का तू माझी भक्ती कर का माझं हवन कर? आम्हाला सांगितलं mahantyagi baba jumdevji. एवढी मोठी दैवी शक्ती, एवढा मोठा परमेश्वर आमच्यासारख्या लहानशा सेवकाच्या हातात बाबांनी सोपवला. कसा तो आला भगवान आमच्या जवळ? बोललं त्याप्रमाणे काम करणारा भगवान तो होय भगवान. भगवान कोण? जो जसं आम्ही त्याला मागतो तसं तो तयार करून देते, तो झाला भगवान. तर हे जे आम्हाला एवढी मोठी दैवी शक्ती मिळाली, बिना काही केल्यानं मिळाली, फक्त आम्ही कर्माची माफी मागितली, बाकी काही केलं नाही. तर आम्हाला डायरेक्ट हनुमानजी नाही मिळाले, आम्हाला डायरेक्ट या मार्गाची शक्ती नाही मिळाली. काहून मिळाली आम्हाला? आम्ही एक शब्द दिला बाबाला, आमच्या गुरुला. प्रत्येकाने आम्ही एक शब्द दिला का बाबांच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करी. या शब्दावर भगवान खुश आहे. नाहीतर भगवंतानं आम्हाला धुतकारलं होतं. भगवंताला माहित होतं का हे मानव जात किती बेईमान आहे. जसं आम्हाला अनुभव आहे तसंच देवालाही अनुभव आहे मानवाचा, प्रत्येक परिवाराचा, प्रत्येक आत्म्याचा अनुभव त्या भगवंताला आहे. भगवंतांनी परिचय सांगितला का सेवक मैं भगवान हूं, तू मानव है, भलाई तूने मुझे प्राप्त किया, मैं मानव पर कदापि ही विश्वास नहीं करता. मानव जातीला भगवंतांनी बेईमान म्हणलं.
मग आम्हाला जवळ कोणत्या शब्दावर केलं का? आम्ही का म्हटलं बाबांच्या आदेशाचं वेळोवेळी पालन करीन, बाबांच्या आदेशाचं या शब्दावर भगवान खुश आहे, या शब्दावर बाबाही खुश आहे. म्हणून आम्ही जरी अनाडी आहोत तरी आम्हाला समाधानी मिळाली या मार्गावर आल्यावर. आता आम्हाला एकता ठेवायची कशी? प्रपंचामध्ये वागावं लागते. कधी घरामध्ये तू तू मे मे होऊन जाते, कधी भांडणही होऊन जाते, पती पत्नीचे, मायलेकीचे म्हणा, बहीण भावाचे म्हणा. तर ह्या भांडणं आमच्या घरात झालं पाहिजे नाही, आम्हाला एकता ठेवावं लागेल. आता एक लहानसं उदाहरण सांगतो. आज एक सेवक आले होते इथे महालगावच्या समोरचं गाव कडोली, कडोलीचे एका महालगावचे होते, आजच आले होते. माग त्यांचं मला वाटते पंधरा दिवस झाले असतील, शाळेनं शाळेच्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला, ॲटो पलटला. यांना माहित असेल हे ॲटोवाले आहेत, ॲटो पलटला होता. दोन सेवकाच्या मुली होत्या त्याच्यामध्ये. एका मुलीच्या मला वाटतं पाय कापावं लागलं आणि एक मुलगी कोमामध्ये गेली. डॉक्टरकडे नेण्यात आलं, सेवकाचं सांगून राहिलं, डॉक्टरकडे नेण्यात आलं. त्या डॉक्टरांनी सांगितलं म्हणते पोरगी गेल्यात आहे, परंतु तिच्या ब्रेनचं ऑपरेशन झालं. नऊ तासामध्ये त्या पोरीला होश आला. तेव्हा ते डॉक्टर म्हणतात का तुम्ही कोणत्या भगवंताला मानता? हा गेलेला जीव जवळपास गेल्याच होता. म्हणजे ही जे घटना घडली, एक आपला परिवार आहे, आपल्या परिवारात अशा घटना घडत असतात, तर याला कारणीभूत कोण आहे? आता ते मुलीचे वडील माझ्याकडे आले, त्यांचे कार्य आजबल्लेजीकडून आहे. आज ते आले बसले, त्यांना विचारलं याचं काही झालं का घरामध्ये तुमचं? म्हणलं काही नाही, काही मायलेकीचं झालं असल, चौदा वर्षाची पोरगी. होजी म्हणे थोडंसं झालं होतं म्हणे. म्हणलं काय झालं, पोरगी काय बोलली किंवा आई काय बोलली? पोरीनं म्हणलं म्हणते का मी या घरात बेकार आलो जन्माले. पा मायलेकीचं भांडण क्षुल्लकच्या कामावरून झालं असेल, शब्दावरून झालं असेल, किंवा लेकरं मजुरी करतात त्याच्यावरून झालं असेल. तर आता ती जे समोरची पिढी आहे ते मानायला तयार नाही, ऐकायला पाहत नाही आणि अपशब्द म्हणा काही बोलून देत.
आणि त्या पोरीनं म्हटलं मी बेकार या घरात जन्माला आली, आणि तिचा ऍक्सिडेंट झाला. म्हणजे शब्द, आमचा एक एक शब्द आम्हाला कुठं नेऊन ठेवणार आहे. कोणाला दवाखान्यात नेऊन ठेवण, कोणाला पोलीस ठाण्यात नेऊन ठेवण. शब्दावर जग चालत आहे, शब्दावर भगवान चालत आहे, शब्दावर आम्हालाही चालावं लागेल. आम्हाला आमच्या कुटुंबाचा प्रचार आणि प्रसार, जसा आम्ही म्हणतो या मार्गाचा प्रसार आणि प्रसार करतो आम्ही, परंतु भगवंतांना अंगावर नाही ठेवला. आमचाही प्रचार आणि प्रसार झाला, आमचाही प्रसार झाला. किरायानं होते मकानं घेतले, अनाडी होते ज्ञानी झाले, गरीब होते धनवान झाले. आमचाही प्रसार केला ना देवानं. देवानं कुठं ठेवला आपल्या अंगावर? प्रत्येकाची या मार्गावर प्रत्येकाची प्रगती झाली आणि होत आहे आणि होणारही आहे. पण कसं करायचं आहे आम्हाला? कुटुंबात एकता ठेवण्यासाठी आम्हाला फार मोठा प्रश्न आहे कुटुंबात एकता. ज्याच्या घरात बरोबर तालमेल नाही त्यांना तर खूप कठीणच आहे. देवाची भक्ती होऊन जाईल, मार्गदर्शक म्हणून ठीक आहे हवन घडवून घे, हवन घडवून घे, पण त्या बुधाबुधीचे तालमेल नाहीये ते एकत्र. मग का कराल त्याच्यासाठी? कोणती भक्ती करून आम्ही? त्या बुडाबुडीच्या एक दुसऱ्याची पोटातली आडी पोटातच खलबलते, ते आडी नाही निघत. देवाची भक्ती होईल, विनंती होईल, प्रार्थना होईल, सगळं होईल. आता गुरुजींना त्या विषयावर बोलले का आम्ही बोलतो तसं वागत नाही, हा आमच्यामध्ये भेद आहे. तर कुटुंबात एकता ठेवणं त्याच्यासाठी आम्हाला लहान बनावं लागेल, ऐकावं लागेल, आम्हाला शब्दाकडे घरामध्ये लक्ष ठेवावं लागेल. आता शब्द एक दुसरा एक शब्द आजच आम्ही आता सेवक संमेलनामधून येऊन राहिलो. आज आम्ही उद्घाटक मंडळाचे सचिव होते किरण किरणजी राऊत साहेब, त्यांनी अनुभव सांगितला. बैठक संपत आलती, बिलकुल दहा सात आठ मिनिट राहिले, अध्यक्ष सचिव बोलायचे होते. अगदी पाच सात मिनिटांमध्ये त्यांनी एक अनुभव सांगितला, चांगला अनुभव सांगितला शिकण्याला. म्हणे कामठीकडले सेवक होते म्हणे, त्यांनी म्हटलं म्हणे का मला किरायानं घर पाहिजे, मिळेल का? तर राऊत साहेबांनी म्हणलं म्हणते हो भेटून जाईल. आणि यांनी एक घर पाहून दिला म्हणे, तिथं घर पाहून दिला, तिथं राहायला आले. आणि मग आलं म्हणे षष्टीचं हवन. पाच शब्दाकडे लक्ष ठेवा, षष्टीचं हवन आलं. तर किरणजी राऊत यांच्याकडे ते सेवक आले. किरणजी राऊत यांनी सांगितलं का मी हवन बारा वाजता करील बा. तर मग त्या सेवकानं म्हणलं पहिलं तुम्ही करून घ्या, मग मी करीन. तर यानं म्हणलं म्हणते ठीक आहे. तर राऊत यांच्याकडे हवन झालं, बारा ते साधारण दीडक वाजले, हवन संपलं. तर तो सेवक काय म्हणते राऊतला, तर म्हणते तुम्ही फ्रेश व्हा आणि मला हवन घडव घडवायला माझ्याकडे या, षष्टीचं हवन आहे तर. तर त्यांनी हो म्हटलं, ठीक आहे बा, मी चहा घेतो, फ्रेश होतो आणि येतो. तर राऊतही त्यांना म्हणतात तुम्ही चहा घ्या ना. नाही नाही तुम्ही चहा घ्या, मी तवरीत तयारी करून ठेवतो, जागा पूसपास जे काही असते आपलं त्या पद्धतीनं. तर ते घरी गेले, सेवक घरी गेला, किरण राऊत आपल्याकडे चहा पित आहे, फ्रेश होऊ त्याच्याकडे हवनाला जायसाठी. एक पोरगी, त्या सेवकाची पोरगी ज्याच्याकडे हवन घडवायचं होतं त्याची मुलगी ओरडत घराकडे आली आणि काय म्हणायला लागली, माझ्या घरी आग लागली. आता याला वाटलं मजा करत आहे किरण भाऊला. दुसरी पोरगी आली, baba haunmanji वाचवा, baba haunmanji वाचवा, घरामध्ये लागली आग. आता किरण राऊतला असं वाटलं का हवनाची वेळ आहे, भगवंताचं कार्य आहे ना, आमच्या सेवकाकडे असं तर सहजासहजी घटना घडू नाही शकत बा, काहून घडलं? तर मग किरण राऊत आले आणि पाहिलं तर तो सिलेंडर धडकला होता आणि सिलेंडर धडकला आणि तो सेवक त्याला इकडे तिकडे जागा नसन भेटली तर तो बाथरूम मध्ये लपला. तर बाथरूम मध्ये तो जसं वांगा भाजतो म्हणे तसं पूर्ण चेहरा भाजून गेला म्हणे त्याच्या. मग यांच्या लक्षात आलं किरण राऊतच्या, का असं का घडलं बा, असं तर व्हायला नाही पाहिजे, आपण तर बाबाचे कार्य करून राहिले. तर त्यानं लहानसा शब्द सांगितला. किरण राऊतनं त्या घरमालकाला विचारलं असं का, असं काहून झालं? अजी म्हणे मी आलो म्हणे, माझ्या पत्नीने शब्द काढला म्हणे. पहा हा शब्द महत्वाचा आहे. माझ्या पत्नीने शब्द काढला म्हणे का आज तुमच्या हातची भाजी खायची आहे. आणि सेवकानं शब्द काय दिला होता, मी हवनाची तयारी करतो. आणि घरी आल्यावर पत्नी बोलली तर त्याचे शब्द ते मागं राहिले. आणि स्वयंपाक करायला म्हणजे स्वयंपाक म्हणजे नाही, भाजी फोडणी घालायला गेला तर सिलेंडरला आग लागली. म्हणजे शब्द चुकला.
तर शब्द चुकल्याच्या नंतर कोणतीही घटना घडू शकते. मग आता शब्द चुकला, मग त्याला दवाखान्यात भरती केलं म्हणे, तीन दिवस ऍडमिट राहिला, षष्टीचं हवन त्यांच्याकडे झालं नाही. आता अशा ज्या घटना, याला कोण दोषी आहे? काय मार्गदर्शक दोषी आहे, काय मंडळ दोषी आहे? मंडळ काय करणार आहे, मार्गदर्शक काय करणार आहे? तुमचा मालक तुमच्या जवळ बाबांनी सोपवला, मार्गदर्शक काहीच हस्तक्षेप करू शकत नाही. म्हणून आम्हाला घरामध्ये कसं बोलायचं, कसं राहायचं, आपला अपमान झाला तरी चालेल, परंतु आम्हाला एकता ठेवण्यासाठी घरामध्ये कधी लहानही बनावं लागेल. आणि खरोखर ज्या घरामध्ये जर एकता राहिली का नाही, तुम्ही त्यांच्या घरचं पहा, प्रगती प्रगती आहे, खूप प्रगती आहे या मार्गावर, खूप प्रगती आहे. स्वप्न पाहिलं नाही एवढं सुखही आहे या मार्गावर, पण केव्हा एकता होईल तेव्हा. मग एकता होण्यासाठी बाबांनी सांगितलं, संसार को बदलने वाला एक ही शब्द है, वह है वैचारिक क्रांती. म्हणजे आमच्या विचारामध्ये आम्हाला बदल करून दाखवावं लागेल का आम्ही जर चुकलो तर आमचं कोण कोण ठेका घेतला आमच्या जीवनाचा? बाबानं घेतला म्हणून बाबा भगवंतात विलीन झाले, आत्मा भगवंतांना तर बेईमान म्हणलाय, मग ठेका कोण घेतला? तर बाबांच्या आदेशाचं पालन करीन म्हणलं, हा आमचा ठेका आहे. याच्यामध्ये आम्ही बेईमानी केली तर परिवारात बेईमानी होईल, आमच्या घरातले संस्कार बरोबर लागणार नाही. या मार्गावर विचाराला महत्व आहे, धनापेक्षा विचाराला महत्व आहे. गट नंबर चार मध्ये खूप सुंदर अनुभव सांगितला एका यांनी, U P S C U P S C ची एक्झाम क्रॉस केली, सेवक आले असतील, बरेच लोक होते आपल्या गटातले, खूप जबरदस्त झालं भगवत कार्य. गट नंबर चारचं खूप जोरदार margdarshan झाले आणि सगळेच चांगले बोलले, ए टू झेड चांगले बोलले त्या ठिकाणी. मला त्या ठिकाणी वाटलं का हे बाबाच्या ध्येय धोरणाचं खरं margdarshan आहे ना, खरं संमेलन झालं, खूप जोरदार margdarshan. तिथं तो I P S होता तो पोरगा, त्यानं आपली कहाणी सांगितली, पैसा नव्हता पण त्याचे विचार बाबाच्या विचाराले जुळल्यामुळे त्याला कॉलेजमधूनही काढलं होतं, पैसा नव्हता, फी नाही भरली, कितीतरी त्याच्यावर प्रसंग आले, पण तो घाबरला नाही. भगवंताला समोर ठेवलं, बाबा मला हे करायचं म्हणजे करायचंच आहे. मेहनत केली, पास झाला, युपीएससी ची परीक्षा क्रॉस केली आणि गोंदियाला क्लास वन ऑफिसर आहे, तीनशे वर्कर आहे त्याच्या हाताखाली, तीनशे.
त्या पोराला आपल्या गटात मी फोन लावला, बोलावला आहे आणि तो येणार आहे. म्हणे गोंदियावरून आल्यावर साहेब म्हटलं तुम्ही आमच्या गटात या, आमच्या सेवकांचे मुलं तुमच्या मार्गदर्शनापासून एखाद्या सेवकाच्या मुलाचा आत्मबल वाढून जाईल, हिंमत वाढून जाईल. आपल्याला करायचं काय, आपल्याला समोरची पिढी समोर न्यायची आहे. तर प्रत्येक जण आपण जर एकोप्याने राहिलो, चाहे कोणी आपला अपमान करो नाही करो, आपल्याला आपला परिवार वाचवायचा आहे, आपल्याला आपला मंडळ पाहायचा आहे, बस संपला विषय. म्हणून मार्गदर्शक कोणताही काही करणार नाही, पूर्ण ठेकेदारी तुमच्यावर आहे. तर तुम्ही तुमचा विचार करा आणि लहान बना मोठं बना, कधी रागवावं लागेल मुलावर, कधी माफही करावं लागेल. आणि आता समोरची पिढी पहा, मानायला नाही पहा. त्या दिवशी एक परवाच्या दिवशी एक सेविका आलती, अजी म्हणे अडीच लाख रुपये माझ्या पोरानं त्या मोबाईलमध्ये का काहीतरी हारले म्हणे. त्याला म्हणतो म्हणे मार्गदर्शकाकडे चाल रे, तर म्हणते म्हणे मी नाही येत आता. त्याची आई अशी रडते का उद्या माझ्या पोराचं भविष्य काय होईल. मग या मार्गावर आम्ही जर चर्चा बैठकीत येत गेलो, एक दुसऱ्याचं सहन करत गेलो, तर आमचे लेकरं आमचं सहन करेल उद्या. म्हणून आम्हाला समजायचं आहे, आम्ही मरेपर्यंत या मार्गाला नाही समजू शकत. म्हणून बाबांची कृपा खूप महान आहे. बाबांच्या आदेशानं आपण मस्त आनंदामध्ये जीवन जगून राहिलो. बाबांच्या कार्याला सहकार्य करा आणि एकता ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि गटामध्ये सुद्धा मार्गदर्शकांची मीटिंग झाली आमची, त्याच्यामध्ये एकता ठेवण्याचा मानस तयार केला, कार्यक्रम एकत्र करण्याचा मानसही तयार झाला. हळदी कुंकाचा कार्यक्रम तलमले वाडीमध्ये देण्यात आला सर्वांच्या वतीने. आणि एकोणीस तारीख हळदी कुंकवाची आहे. त्याच्यासाठी वर्गणीचे बुक सेवकांकडे किंवा सेविकाकडे पोहोचलेले आहेत. लवकरात लवकर वर्गणी सुद्धा काढण्याला मार्गदर्शक वर्गाला सहकार्य करा. आणि बरेच कार्यक्रम गुण्यागोविंदानं होऊ शकतात, कारण प्रत्येकाला गरज आहे त्या दैवी शक्तीची, प्रत्येकाला गरज आहे समोरच्या पिढीची. म्हणून याला सुरक्षित ठेवण्यासाठी आपण आपापले कोणाविषयी विकार असेल काढून टाका. निंदा, बद्दी, चुगली, चपाटी, तेल मीठ लावणं हे बंद करून टाकू आपण. काही ठेवलं नाही या गोष्टीमध्ये. तर तत्व शब्द नियमानं वागण्याचा तुम्ही प्रयत्न करा, मीही प्रयत्न करेल. एवढेच बोलून मी माझी रजा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.